नमस्कार तुम्ही सर्वांना माझं, मी मोना पोतार आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की गणेश चतुर्थी सुरू आहे, आमच्या घरी पण गणेशजी आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी एक मोदकची recipe मी करणार आहे. तर तुम्ही आता माझ्याबरोबर चला आणि पहा की मी कसं बनवते. तर चला मग किचनमध्ये पहा. आता आम्ही उकडीचे मोदक बनवणार आहे, महाराष्ट्रीयन recipe आहे. त्याच्यासाठी आम्हाला पाहिजे 2 कप तांदूळचं पीठ, किसलेलं खोबरं आणि 0.75 कप गूळ किसलेलं ते पण, थोडीशी खसखस आणि हे इलायचीचं पूड आणि आम्हाला तूप पाहिजे थोडंसं आणि ड्रायफ्रूट. आणि आम्ही हे शेकणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला पाहिजे पाणी. तर आम्ही सुरू करतोय. एक पातेल्यात आम्हाला 3 कप पाणी पाहिजे, तर आम्ही हे माप घेतोय. तो 3 कप पाणी आम्ही घेतोय. याला उकळू द्यायचं आहे आपल्याला. याच्यात आम्ही 1 चम्मच तूप टाकतोय. हे उकळू द्यायचं आहे. जेव्हा याच्यात उकळी आली त्याच्यात आम्ही हे तांदूळचं पीठ टाकणार आहे. मग नंतर त्याला असं हलवून हलवून आम्ही त्याच्यात लम्स नाही येणार आहे त्याच्यासाठी आम्ही हलवून मग त्याला झाकून ठेवून देणार आहे. मी तुम्हाला दाखवते. आता हे उकळलंय आपलं पाणी, याच्यात आम्ही तांदूळचं पीठ टाकतो. हे बीटरनी तुम्ही हलवा, मग त्याच्यात लम्स नाही येणार आहे. असं हे घट्ट होऊन जाणार आहे. आता गॅस बंद करायचंय.
Okay, go.
आता याला हलवून हलवून केलं आपण आणि आता झाकून ठेवायचं याला 15 मिनिटासाठी. तो हे एकसार होऊन जाणार आहे. पण त्यापर्यंत आपण एक फिलिंग तयार करतो. याची फिलिंगसाठी आपल्याला पहिले खसखस थोडासा परतून घ्यायची आहे.
आता ही शेकली गेली आहे. आता हे आपण काढून घेऊ वाटीत. तर गॅस सुरू करतोय. आता थोडंसं अर्धा एक चम्मच तूप टाकायचे. हे गरम झालं की याच्यात आपल्याला खोबरा टाकायचं आहे. हे ताजा किसलेला खोबरा आहे. खोबरा बुरा पण तुम्ही यूज करू शकतो, पण याच्याने छान टेस्ट येणार आहे. हे परतून घ्यायचं. हे झालं मग याच्यात आम्ही गूळ टाकणार आहे. हे 0.75 कप गूळ आहे आणि 1 कप खोबऱ्याचा बुरा आहे. आणि याच्यात आम्ही इलायची पावडर पण टाकणार आहे. हे भाजले गेलं की मग आपली फिलिंग तयार होऊन जाणार आहे. आणि आपण जे आता आम्ही हे खसखस टाकणार आहे जे आम्ही शेकली होती सुरूमध्ये. आता गुळ मेल्ट झालं आहे, जास्त आपल्याला नाही करायचं आहे, का की हे जास्त केलं तर हे चिकट होणार आहे. आपल्याला सॉफ्ट फिलिंग पाहिजे. आता आम्ही इकडे गॅस बंद करून देणार आहे. आपली फिलिंग तयार आहे मोदकची. आता आपलं पीठ तयार आहे आणि आता आपली फिलिंग पण तयार आहे. आता थोडी वेळाने जेव्हा आपलं पीठ मुरणार आहे तेव्हा आपण मोदक तयार करू. आता याला आम्ही वेगळे ताटात काढून घेऊ आणि गार करून घेऊ. आपली फिलिंग पूर्ण ज्यूसी तयार झाली आहे. अशीच पाहिजे आपल्याला. आता याला आपल्याला खाताना कोरडं कोरडं नाही वाटणार आहे. आता याला गार होऊ द्या, मग आपण मोदक तयार करू. आता आपण हे पीठ पाहून घेतो. झाले आपले 15-20 मिनिटं. आता याला नीट करायचे आहे. हे फार गरम आहे, थोडंसं गार होऊ द्यायचं. असं याला करायचं आपल्याला, हाताने मसून घ्यायचं. हा एकसार होऊन जाणार. थोडंसं तूप घेऊ शकता तुम्ही हातात, तर हा स्मूथ पीठ होणार आहे आपला.
हे आपलं पीठ तयार झालं आहे मोदकांचं आणि आपली फिलिंग पण गार झाली आहे. याच्यात आम्ही ड्रायफ्रूट आणखीन काढून घेतो. पहा किती छान बनली आहे आणि हेल्दी पण आहे. गुड आहे, खसखस आहे. आता आपण याचे मोदक तयार करू. आता आपलं पीठ पण तयार आहे तांदूळाचे आणि फिलिंग पण तयार आहे. आता आपण असं एक मोल्ड घेणार आहे आणि याच्यात ग्रीस करून याला घी लावून आपण ग्रीस करतो आणि मोदक तयार करणार आहे. मी तुम्हाला दाखवते. मार्केटला आसानीशी भेटून जाणार आहे. ॲल्युमिनियमचे पण येतात मोल्ड. आपल्याला पहिले तांदूळाचं पीठ भरायचे, मग याला असं कोपऱ्याला करून द्यायचे, जागा बनवायची आपली फिलिंगसाठी. मग याच्यात आपण हे फिलिंग भरणार आहे. आता याच्यावर आपण पीठ लावू, त्याच्या आधी आपल्याला हात पुसून घ्यायचं. मी असे टिश्यू ठेवले का की मग हातावर हे खसखस आणि गूळ असणार आहे, मग ते पिठावर दिसतो. आता असं वरून परत पीठ लावायचे, स्टफिंग भरून मग याला असं नीट करायचं, दाबून घ्यायचं थोडंसं. तर याला असं काढायचं, हळूच काढा थोडंसं. हे पहा, असे मोदक तयार होणार आहे. आपण सर्व असे मोदक तयार करून घेतो. मग असं मी स्टीमर बनवलेलं आहे. तुमच्याजवळ स्टीमर असेल या इडलीच्या साचा असेल त्याच्यात तुम्ही करू शकता. हे मी पातेल्यात पाणी ठेवून वर असं चाळणी ठेवली आहे. याच्यावर आपण तूप लावून मग मोदक ठेवून त्याला 15 ते 20 मिनिटं आपण स्टीम करणार आहे. मग आपले मोदक तयार होऊन जाणार आहे. मी तुम्हाला दाखवते.
हे आपले मोदक तयार झालेले. आता याच्यावर आपल्याला हे केसर लावायचं आहे. आता तुम्ही विचारणार आहे की केसर मी आधी कशाला लावते, तो केसर आपण स्टीमच्या आधी लावलं तर मग हे याचे कलर सोडणार आहे मोदकवर, हे खूप छान दिसणार आहे. का की आपले मोदक पांढरे आहे आणि हे येल्लो कलर सोडणार आहे. तर 3-4 3-4 स्ट्रँड तुम्ही याच्यावर लावून द्या. हे खूप सुंदर दिसणार आहे जेव्हा स्टीम होऊन जाणार आहे तर व्हाईट आणि येल्लो कलर येणार आहे याच्यावर. आता आपण स्टीमसाठी ठेवणार आहे यांना. हे माझे स्टीमर्स तयार झालं आहे. मी याच्यात तुम्ही हे केळाचं पान पण ठेवू शकता, पण आता माझं नाही आहे तर मी तूप लावते. हे चलनीवर तूप लावून घ्यायचं, याच्याने हे चिटकणार नाही याच्यात. हे 15 मिनिटासाठी मी ठेवते. मी ठेवले. आता याला मी झाकून घेणार आहे आणि 15 मिनिट याला स्टीम करायचं आहे. आता हे आपले उकडीचे मोदक तयार झाले. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे वाटले.